मुंबई उच्च न्यायालयाने बंदला अवैध घोषित केल्यामुळे महाविकास आघाडीतर्फे जो बंद आज पुकारण्यात आला होता तो मागे घेण्यात आला. बदलापूर येथे लहान बालिकेवर झालेल्या अत्याचाराचा निषेध व्यक्त करण्यासाठी मालेगाव येथील जुना बसस्टँडजवळ असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ महाविकास आघाडीतर्फे निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी निषेधाचे विविध फलक कार्यकर्त्यांच्या हातात होते. यावेळी युती सरकार विरुद्धही घोषणा देण्यात आल्या व युती सरकारच्या कारभाराविरुद्ध ताशेरेही ओढले. राज्यपाल महाराष्ट्र राज्य यांच्या नावाने निवेदन तहसीलदार विशाल सोनवणे यांना देण्यात आले. लाडक्या बहिणीच्या सुरक्षिततेसाठी तात्काळ प्रभावी उपाययोजना करावी, शक्ती कायदा लागू करावा, अमानुष अत्याचार करणाऱ्या गुन्हेगाराला तात्काळ फाशी द्यावी व अराजकीय व्यक्तीची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. बघूया सविस्तर. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
सरकारचा, ओके सरकारचा, शिंदे सरकारचा, भ्रष्टाचारी सरकारचा, भ्रष्टाचाऱ्यांना फाशी, भ्रष्टाचाऱ्यांना फाशी.
चिमुकल्यांना न्याय हा बेटी बचाओ, बेटी बचाओ.
तो सरकार निकम्मी है, तो सरकार निकम्मी है, तो सरकार निकम्मी है.
महाराष्ट्र शासनाचा निषेध असो.
युती शासनाचा, युती शासनाचा. इन्कलाब इन्कलाब जिंदाबाद.
महिलांवरील अत्याचार ना करते सरकारचा, ना करते सरकारचा. नराधमांना फाशी, नराधमांना फाशी. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? नराधमांना फाशी, नराधमांना फाशी.
लाडक्या बहिणींना न्याय,
लाडक्या बहिणींना न्याय, लाडक्या बहिणींना न्याय. अरे अरे अरे, सरकार.
काल माननीय उच्च न्यायालयाने महाराष्ट्र बंद करू नये व त्या संदर्भात कोणते आंदोलन होऊ नये असे आदेश पारित केले. त्यानंतर सर्व राजकीय पक्षांच्या वरिष्ठांनी महाराष्ट्र बंद मागे घेऊन शक्य तेथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर संविधानाचा आदर करण्यासाठी आणि संविधानाने नियुक्त सरकारला जाग यावी यासाठी निषेध नोंदवण्यास सूचना केलेल्या आहेत. मालेगाव शहरात आज जो निषेध मोर्चा होता तो निषेध मोर्चा पोलीस प्रशासनाच्या विनंतीवरून आणि पोलीस प्रशासनाने काल परवानगी नाकारल्यामुळे आपण तो रद्द करून याच ठिकाणी निवेदन व निषेध नोंदवण्याचं निश्चित केलं. या निवेदन आणि निषेध नोंदवण्यासाठी आज आपण सर्व पक्षीय व विकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. मी दिनेश भाऊ ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
बोलत असताना मी कुठल्याही पक्षाच्या विरोधात बोलत नाही किंवा कुठल्याही पक्षाच्या बाजूनेही बोलणार नाही. मी जेव्हा बोलत आहे तेव्हा मी या देशाची एक नागरिक आहे आणि हा प्रश्न फक्त एका गावाचा नाही, एका राज्याचा नाही, तर हा पूर्ण देशाचा हा प्रश्न आहे. गेल्या वीस वर्षापूर्वी नगर जिल्ह्यात कोठेवाडी या गावात सत्तर वर्षाच्या महिलांवर बलात्कार होतो. गेल्या पंधरा वर्षापूर्वी दिल्लीत निर्भयावर बलात्कार करून तिला मारलं जातं. गेल्या आठ वर्षांपूर्वी कोपर्डीत एका मुलीला बलात्कार करून मारलं जातं. एक महिन्यापूर्वी एका पंधरा दिवसांपूर्वी कलकत्त्यातल्या एका डॉक्टर मुलीला बलात्कार करून मारलं जातं. आणि आता एक छोटी मुलगी, दोन छोट्या मुली त्या बलात्कार करून एक विशिष्ट घाणेरडं कृत्य करून आज समाजात सोडून दिलेले आहेत. आणि मला असं वाटतं की संविधानाने अनेक कायदे दिलेले आहेत, बलात्कार विरोधी कायदे आहेत, लैंगिक शोषणाचे कायदे आहेत, पण या कायदे असून चालणार नाही, कायद्याच्या तरतुदी असून चालणार नाही, तर कायद्याची काटेकोर कडक शब्दात अंमलबजावणी होणं खूप महत्वाचं आहे. कारण आपण आज जेव्हा पाहतो एखादी आई समोर येते की माझ्या मुलीवर बलात्कार झालेला आहे, ती फिर्यादी असते, तेव्हा दुसरी एखादी आरोपीची आई समोर येणं महत्वाचं आहे की हो, हा बलात्कार करणारा मुलगा माझा आहे आणि याला शिक्षा झाली पाहिजे. घराबाहेर गेल्यानंतर काय करतात हे पाहणं खूप महत्वाचं आहे. जेव्हा आम्ही आमच्या मुलीला सांगतो की सातच्या आत घरात आली पाहिजे, तेव्हा आमचा तरुण मुलगा ढाब्यावर दारूच्या पार्ट्या करत असतो, त्याला कंट्रोल कोण करणार?
आणि आम्ही प्रत्येकाने आमची घरं तपासण्याची ही वेळ आहे की आमच्या घरात काय चालू आहे. फक्त आम्ही कुठेतरी बोट दाखवायचं, एखादी घटना घडली की आम्ही मोर्चे काढायचे, आम्ही निदर्शनं काढायची आणि फक्त एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत राहायचे, याने प्रश्न सुटणार नाही. हा प्रश्न एका गावाचा नाही, हा प्रश्न एका राज्याचा नाही, हा प्रश्न एका देशाचा आहे. आणि या देशाचे नागरिक म्हणून आम्ही प्रत्येकाने आमची घरं, आमचं जीवन, आमचा आजूबाजूचा समाज हा तपासला पाहिजे. आणि शिक्षा मी तर म्हणेल फाशी नाही. एक शिवाजी महाराजांच्या काळात शिवाजी महाराजांनी एक आदर्श जीवन पद्धती आम्हाला दिलेली आहे. शिवाजी महाराजांच्या काळात बलात्काराला चौरंग करून समाजात जगू दिलं जायचं. त्याच्याकडे पाहून, त्याची अवस्था पाहून दुसरे लोक गुन्हे करत नव्हते. हात पण नाही, पाय पण नाही, अशा तोडल्या हातपाय तोडलेल्या अवस्थेत तो माणूस कसा जगतो, त्यानंतर दुसरा माणूस बलात्कार करण्याची हिंमत करणार नाही. आणि मला असं वाटतं की हा प्रश्न तुमच्या आमच्या पुरता मर्यादित नाही, प्रत्येक राज्यात हा प्रश्न आलेला आहे. स्त्रियांचं शोषण फक्त लैंगिक नाही, स्त्रियांचं आर्थिक शोषण आहे, स्त्रियांचं कामाच्या ठिकाणी शोषण आहे. जेव्हा मी कोर्टात काम करत असते तर मला असं वाटत नाही फक्त लैंगिक शोषण आहे, अनेक बाजूंनी स्त्रियांचं शोषण आहे. प्रत्येकाने आपली आपली घरं तपासा, आपल्या घरात आपली मुलं काय करतात ते पहा. आणि आपला मुलगा दोषी असेल तर त्याला समोर आणणारे आईबाप असतील त्या दिवशी हा प्रश्न निश्चितपणे सुटणार आहे. आज रडून दोन दिवस फक्त आंदोलन करून प्रश्न न मिटता आमच्या गावात अशा घटना घडणार नाहीत याची काळजी देखील आम्ही प्रत्येकाने, शालेय संस्थेने, सामाजिक संस्थेने, धार्मिक संस्थेने घेतली पाहिजे. आम्ही निवेदन देऊन चालणार नाही, तर याचं आम्ही सगळ्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. धन्यवाद. जय हिंद.
महाराष्ट्राच्या अतिशय प्रगत गावामध्ये एका चिमुकलीवर अत्याचार होतो आणि या स्वातंत्र्याच्या अठ्याहत्तर वर्षानंतरही तिच्या आरोपाची दखल हे पोलीस ठाणे घेत नाही. बारा तास त्या चिमुकलीला त्या ठिकाणी ठेवण्यात येतं. तिच्यावर झालेल्या अत्याचाराची कुठलीही शहानिशा होत नाही. कालांतराने हे प्रकरण मीडियात जातं आणि त्याच्यानंतर जो आकम उसळतो तो उभ्या महाराष्ट्राने मागच्या चार पाच दिवसामध्ये आपण सर्वांनी अनुभवलेला आहे. याचं कारण मुळात असं आहे की अडीच तीन वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये जे घटनाबाह्य सरकार त्या ठिकाणी बसलेलं आहे, या सरकारला सामान्य जनतेशी काही देणं घेणं राहिलेलं नाही. कालची घटना ही फक्त निमित्त मात्र आहे. त्या अगोदर महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेच्या नावाने अतिशय बोंब त्या ठिकाणी आपण बघतो आहोत. निर्वाचित आमदार पोलीस ठाण्यामध्ये गोळीबार करतो.
एकमे विधानमंडळामध्ये आमदार एकमेकांची गच्ची पकडतात. सर्वसामान्य माणूस हा भयभीत झालेला आहे. बाया बापड्यांवर कोणी कधी हात उचलेल याचा नियम राहिलेला नाही. हे सगळं मागच्या अडीच वर्षामध्ये आपण बघत आहोत. विरोधी पक्षांच्या नेत्यावर हल्ले होत आहेत आणि मुख्यमंत्री सांगतात की हे ऍक्शनची प्रति ऍक्शन आहे. ज्यांच्यावर कायदा सुव्यवस्था सांभाळण्याची जबाबदारी आहे ते प्रमुख कायदा सुव्यवस्था कशी बिघडेल याच्यासाठी जातीने लक्ष देतात. हे सगळं घडत असताना महाराष्ट्राचा महाराष्ट्र धर्म आणि कालच्या अत्याचाराची दखल घेण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरात अनेक सामाजिक संस्था संघटनांनी राजकारण विरहित बंद त्या ठिकाणी पुकारण्यात आला होता, परंतु माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार तो बंद मागे घेण्यात आलेला आहे. आजच्या मोर्चाचं नियोजन मालेगाव या ठिकाणी सर्व संस्था संघटनांनी केलेलं होतं, परंतु पोलिसांच्या विनंतीनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी या भारत देशाला घटना दिली त्यांच्या पायाशी बसून या घटनेची शपथ घेऊन आणि या घटनेची स्मरून आम्ही या मुख्यमंत्र्यांना विचारू इच्छितो की कायदा सुव्यवस्था ही कधी कशी अबाधित राहील, मुलींसाठी तुम्ही काय करत आहात हा प्रश्न आहे, हा महाराष्ट्र तुम्हाला या निमित्ताने विचारत आहे.
ओके सरकार बरखास्त, ओके सरकार बरखास्त. मित्र हो, या पुरोगामी महाराष्ट्राला काळिंबा फासणाऱ्या अनेक घटना अलीकडे घडत आहेत. दोन चार दिवसापूर्वी जी बदलापूरला घटना घडली, अतिशय भयानक अशी घटना आहे. चौदा तारखेला घटना घडली, पंधरा तारखेला पोलीस स्टेशनला तक्रार करण्यासाठी पालक गेले असता त्या मुलीला, त्या पालकांना पोलिसांनी दोन दिवस बसून ठेवलं आणि दोन दिवसानंतर चार सहा तास बसून मग गुन्हा दाखल केला. शालेय प्रशासन ते आर एस एसची आणि बीजेपीशी संलग्न संस्था असल्यामुळे त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. हे बुलडोझर सरकार, हे खरंच खानदानी बुलडोझर वाले असतील तर त्या शाळेवर आतापर्यंत यांनी बुलडोझर फिरवायला पाहिजे होतं. अजून त्या शाळेवर कुठलीही ठोस कारवाई झालेली नाही. त्या शाळेला वाचवायचा प्रयत्न हे सरकार करतंय मित्रांनो.
बीजेपी सरकार के कहने पर उनको छोड़ दिया गया. इस तरीके से पूरे देश में लोगों के हौसले बुलंद. बानो सुप्रीम कोर्ट के अंदर जा करके वहां न्याय के लिए भीख मांग रही है. आप देखिए, उसी के बाद से लोगों का दिल जो है तो डर से निकल गया है. लोगों के दिलों में डर नहीं है कि बलात्कार करो छूट जाते. ऐसे लोगों को कड़ी से कड़ी सजा मिलना चाहिए जो बच्चियों के साथ जो बलात्कार करते हैं. और मैं एक बात और कहना चाहता हूं कि आज हमारी सोच बनी है कि हम दो हमारे दो, उसी के साथ कोई बेटी पैदा करना पसंद नहीं करता, हर किसी को बेटा चाहिए। तो यही हालात होते रहेंगे। मैं इस जो यूपी सरकार जो है उसका निषेध करता हूँ और जिन बच्चियों के साथ बलात्कार हुआ है उन आरोपियों को कड़ी से कड़ी सजा बल्कि फांसी मिलना चाहिए। और मैं ऐसा कह के अपनी बात खत्म करता हूँ।
महाराष्ट्रात अतिशय निंदनीय अशा घटना घडत आहेत. महिला असतील, युवती असतील, अगदी चिमुरड्या बालिका त्यासुद्धा ह्या सगळ्या गोष्टींच्या बळी ठरलेल्या आहेत. बदलापूरमध्ये ज्या दोन लहान बालिकांवर अत्याचार झाला तो तर खूप निंदनीय आहे, त्याचं कोणीच समर्थन करू शकत नाही आहे. त्या बलात्काराला लवकरात लवकर कशी शिक्षा होईल, हे मॅटर फास्ट ट्रॅकमध्ये आणून सहा महिन्याच्या आत त्याला शिक्षा दिली गेली तर पुढे जाऊन कुठलाही नराधम अशा प्रकारचं कृत्य करण्याचं हिंमत करणार नाही. म्हणून आमची सरकारकडे ही मागणी आहे की हे मॅटर फास्ट ट्रॅकला आणून बलात्काराला लवकरात लवकर शिक्षा द्या. दुसरं मला इथे अतिशय महत्त्वाचं सांगावंसं वाटतंय की ही जी विकृती आपल्या समाजात तयार झालेली आहे, ह्या विकृतीला आपण परावृत्त करण्यासाठी समाजात काहीतरी प्रबोधन करणं खूप गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने आपल्यासारख्या सामाजिक संस्थांनी पुढे येऊन अशा लोकांचं प्रबोधन करणं किंवा त्यांना ह्या कृत्यापासून परावृत्त करण्यासाठी काम करणं अतिशय गरजेचं आहे.
आहोत का नाही हा प्रश्न निर्माण होतो. आणि यावेळेस वाटतं की खरोखर तलवार बाहेर घ्यावी, जो समोर असेल, जो नराधम असेल त्याला इथेच याचे तुकडे तुकडे करावे अशी परिस्थिती निर्माण होते. हे सरकारला जाग का येत नाही? या सरकार विचार का करत नाही? सरकारने अशा अनेक घटना झाल्यानंतर फास्ट ट्रॅक कोर्टाची व्यवस्था आजपर्यंत का केली नाही? लोकांनी रस्त्यावरच उतरलं पाहिजे आणि मगच आपण निर्णय घेतला पाहिजे, असं का होतं? अशा अनेक घटना घडल्यानंतर सुद्धा तुम्ही अशी व्यवस्था का केली नाही हे प्रश्न विचारण्यासाठी आज रस्त्यावर उतरावा लागला. महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांमार्फत आम्ही आज सरकारला पुन्हा प्रश्न विचारतो की अशा घटनांची पुन्हा तुम्ही वाट पाहणार आहात का आणि निश्चितच याच्यावर काही कारवाई करणार आहात की नाही?
मरत असतात आणि त्याच्यात आता वाढलेल्या छोट्याशा चिमुरड्या ज्या आम्ही शाळेत सोडतो, पंधरा ऑगस्ट सारख्या ठिकाणी आपण स्वातंत्र्य दिन जमा करतो, त्यावेळेस महिलांचे बलात्कार होतात, छोट्या छोट्या चिमुरड्यांवर आधार त्यांच्यावर अत्याचार होतात. आणि अशा नराधमाला आपण काय केलं पाहिजे? जर मागणीच आहे फाशी द्या तर.
है. आप देख लो, ड्रग्स का मामला हो, बलात्कार हो, गुंडागर्दी हो, आज हम डॉक्टर भीमराव अंबेडकर शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, इनके घटना के बताए हुए घटना के ऊपर हम इस देश के अंदर हमारी जिंदगी जी रहे। बाकी हमको शर्म की बात ये कि जब कुछ होता है तो हमको न्याय मांगने के लिए डॉक्टर बाबा साहब भीमराव अंबेडकर के पुतले के पास आना पड़ता, हमको गांधी जी के पुतले के पास जाना पड़ता, मगर ये सरकार कोई तरीके से सुधरने के लिए ये नहीं है। दो दिन तक का जिस बच्ची के बारे में इन लोगों ने एफ I R नहीं लिया, जब महाविकास आघाड़ी की सरकार के लोगों ने बंद पुकारा और इन्होंने कोर्ट के अंदर जाके बंद को स्टे दिया कि इसको बंद तो तुम नहीं कर सकते, जिसकी वजह से आज जो हमारा निकलने वाला जुलूस था आज हमने कैंसिल किया। बेटी किसी की भी हो, बहन किसी की भी हो, हमारी बहन हमारी बेटी है। वो समाज कोई भी समाज हो उसको सजा मिलना चाहिए। हम इसके लिए आज यहाँ पर जमा हुए हैं।
ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे नानाजी पटोले साहेबांनी महा आपलं जे काही विकास आघाडी आहे.